भाजप मंत्री radhakrishna vikhe patil हे राज्याचे जलसंपदा मंत्री देखील आहेत. मात्र आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. तब्बल 8 कोटी 86 लाख रुपयांचे काढलेले कर्ज हे शेतकऱ्यांना न देता त्याचा गैरवापर केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे आणि हा आरोप त्यांच्या व्यतिरिक्त अजून 54 जणांवरती आहे. नक्की हे प्रकरण काय आहे, यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या राजकारणावरती काही परिणाम होणार आहे का, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान हा नक्की घोटाळा जो झालाय, जो माध्यमांमध्ये घोटाळा असं म्हटला जातोय, तो घोटाळा नक्की कशा प्रकारे झालाय, काय आहे याच्या मागे आणि कुणाकुणावरती गुन्हा दाखल झालाय, हे सगळं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या व्हिडिओला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर कर्जमाफीच्या नावाने फसवणूक केल्याचा ठपका हा विखे पाटील यांच्यावर करण्यात आलाय. म्हणजे एकूणच शेतकऱ्यांच्या नावे राष्ट्रीयकृत बँकांकडून कर्ज घेऊन शेतकऱ्यांना ते पैसे वितरितच केले नाहीये, असा हा प्रकार, हा घोटाळ्याचा प्रकार जो आहे तो एकंदरीत लक्षात आलाय. माध्यमांनी याबद्दल रिपोर्ट देखील केलाय. महत्वाचं म्हणजे हा आरोप फक्त विखे पाटलांवरती नाहीये, तर डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील या सहकारी साखर कारखान्यातील जे तत्कालीन संचालक आहेत, साखर आयुक्त आहेत, बँकांचे अधिकारी आहेत, अशा 54 जणांविरुद्ध लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय त्यांची माध्यमांमध्ये नावं देखील आलेली आहेत आणि या घटनेचे फिर्यादी ज्यांनी विसल ब्लोअरचं काम केलंय ते बाळासाहेब केरुनाथ विखे, ज्यांचं वय 55 आहे, ते राहायला लोणी येथे आहेत आणि ते साखर जे कारखाने आहे, ऊस उत्पादक सभासद जे कारखाने आहेत त्याचे ऊस उत्पादक सभासद देखील आहेत. त्यांनी या प्रकरणास फिर्याद दिली आणि 2004 मध्ये कारखान्याच्या संचालक मंडळाने बनावट कागदपत्रे करून बेसल डोस कर्जाचा प्रस्ताव तयार केलाय असं एकंदरीत त्यांनी म्हटलंय. आणि या प्रस्ताव तयार करताना, बेसल डोस कर्जाचा हा जो प्रस्ताव आहे तो तयार करताना त्यांनी युनियन बँक व बँक ऑफ इंडियाचा या दोन बँकांचा वापर झालाय असं देखील म्हटलंय. ही या दोन बँका पुणे येथील त्यांचे या दोन बँकांचे पुणे येथे झोनल कार्यालय आहे. त्या तिकडचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी संगनमत करून अनुक्रमे म्हणजे दोन त्यांनी कर्ज काढलेत, 3 कोटी 11 लाख आणि दुसरं कर्ज 5 कोटी 74 लाख, असे दोन्ही कर्ज मिळून 8 कोटी 86 लाखांची जी रक्कम आहे ती तयार होते आणि तेवढ्याचं त्यांनी कर्ज घेतलंय. मात्र हे कर्ज त्यांनी अप्रूव्ह करून शेतकऱ्यांना दिलं नाहीये. राधाकृष्ण विखे पाटील हे राज्यातील वजनदार नेते आहेत.
तसेच कॅबिनेट मंत्री देखील आहे. त्यामुळे पोलीस स्टेशनने त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करून घेण्यासाठी नकार दिलेला असं बाळासाहेब विखे यांच्या फिर्यादींचं म्हणणं आहे. मग त्यांनी काय केलं तर राहता येथून प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्या न्यायालयात फिर्याद केली. आता या फिर्यादीनंतर डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळास म्हणजे 2004 ते 2010 या कार्यकाळामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे आणि हे बनावट कागदपत्र कर्जाची बनवलेत, त्या कागदपत्रांना बेसल डोस हा कर्जाचा प्रस्ताव म्हटलं जातं. ती कागदपत्र ज्यांनी बनवलेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली. बेसल डोस कर्ज म्हणजे काय, तर ऊस लहान असताना त्यात खत पाणी द्यावे लागतं, त्याला बेसल डोस म्हणतात आणि त्यासाठी दिलं जाणारं कर्ज म्हणजे बेसल डोस हा कर्ज प्रकार. मात्र प्रत्यक्षात जे सभासद शेतकरी आहेत त्यांना हे कर्ज मंजूर झाल्यावरती रक्कम दिलीच नाही. मात्र पुढे सरकारच्या कर्जमाफी योजनेत, महत्वाचं म्हणजे कर्ज माफ झाल्यानंतर सरकारच्या त्या कर्जमाफी योजनेत हे कर्ज माफ देखील करून घेतलं. आता ही फसवणूक समोर आल्यानंतर अपहार प्रकरणात दोन्ही बँकेचे तत्कालीन अधिकारी म्हणजे ज्यांनी कर्ज मंजूर केलं होतं ते अधिकारी, युनियन बँकचे आणि बँक ऑफ इंडियाचे अधिकारी, तसेच सन 2004 ते 2010 दरम्यानचे कारखान्याचे संचालक मंडळ जे कोण सहभागी लोक होते यामध्ये, त्यासह तत्कालीन साखर आयुक्त आणि सोबत जे कोणते त्यांच्यासोबत पदाधिकारी जबाबदार होते त्यांना देखील या गुन्ह्यात सामील करून फिर्यादीने एकंदरीत न्याय मागण्याचा प्रयत्न केलेला. महत्वाचं म्हणजे 2004 ते 2010 या कार्यकाळात या कारखान्याचे नेतृत्व radhakrishna vikhe patil करत होते. ते संचालक मंडळातही होते असं फिर्यादीने तक्रारीत नमूद केलंय. त्यामुळे आता अखेर त्यांच्यासह 54 जणांविरुद्ध फसवणूक, कट रचणे, बनावट दस्तऐवज तयार करून अशा विविध कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. या कारवाईनंतर फिर्यादीच्या लढ्याला आणि खऱ्या अर्थाने सभासद शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. ही सगळी माहिती आम्हाला सरकारनामा या वेब पोर्टल मार्फत मिळण्यास मदत झाली आहे. महाराष्ट्र टाइम्सनुसार देखील सदर कारखान्याच्या संचालक मंडळाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयाने 18 मार्च 2025 रोजी दिलेल्या आदेशानुसार राहता कोर्टाचा यापूर्वीचा जो निर्णय होता तो कायम ठेवलाय आणि संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. पुढे लोकसत्ताने देखील म्हटलंय, या संपूर्ण घोटाळ्यात प्रत्यक्षात ही रक्कम सभासदांना, शेतकरी सभासदांना प्रदान करण्यात आलेली नाहीये. रकमेची अफरातफर करून शासनाची फसवणूक केली आहे व कर्जमाफी योजनेस पात्र नसतानाही कर्जमाफी त्यांनी करून घेतली आहे आणि हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा त्यांनी केलेला आहे.
लोकसत्ताने या संपूर्ण प्रकरणासंदर्भात कारखान्याचे सर्वे सर्वा राधाकृष्ण विखे यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते उपलब्ध झाले नाहीत. तसेच त्यांनी कारखान्याचे कार्यकारी संचालक महेश कोनापुरे यांच्याशी देखील संपर्क केला, मात्र त्यांच्याशी देखील संपर्क होऊ शकला नाही. आता या सगळ्या घटनेनंतर सद्यस्थितीत हा गुन्हा दाखल झालाय, यावर काय कारवाई होते, विरोधक काय भूमिका घेत आहेत, राजीनाम्याची मागणी होणार का, हे पाहण्यासारखं असणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time maharashtra. धन्यवाद.